I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
मित्रांनो, आपण हे चित्र पाहतोय, हे कुठलंही उद्यान नाही तर ही स्मशानभूमी आहे. ही स्मशानभूमी बघून मोठा आश्चर्याचा धक्काच बसला. का? इथलं व्यवस्थापन अतिशय सुंदर आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. स्मशानभूमीमध्ये आल्यानंतर निराश वाटू नये, थकल्यासारखं वाटू नये, निगेटिव्ह विचारधारा होऊ नये म्हणून इथल्या सुजान नागरिकांनी अशा प्रकारची बाग या ठिकाणी निर्माण केलेली आहे. शिंदफळ नावाचं गाव आहे. हे तुळजापूर शहरापासून काही किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजे दोन किलोमीटर अंतरावर. लिंबोणीची बाग अशा प्रकारची बहरलेली आहे. नुसती लिंबोणीची बागच नाही तर आंब्याची झाडंसुद्धा स्मशानभूमीत तैनात करण्यात आली आहेत. विविध प्रकारची झाडं आणि झुडपं लक्ष वेधून घेत आहेत. हे बदामाचं झाड आहे. बाजूलाच केळीचं झाडसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलंय. नुसतं लावण्याचंच काम नाही तर याचं संगोपन आणि पाणी व्यवस्थापन अतिशय उच्च कोटीचं आहे. ही सारी लक्ष वेधून घेणारी झाडाची देखभाल या ठिकाणी व्यवस्थितपणाने केली जाते. पलीकडच्या बाजूला स्मशानभूमीचा आपल्याला चेहरा दिसतो आहे स्मशानभूमीचा. हे सगळं आपण पाहतोय. हे तुळजापूर तालुक्यातले क्षणचित्र आपण आखुदे हाल माझ्यासोबत आपण आहात. नियमितप्रमाणेच नियमितपणे या झाडाला असं पाणी दिलं जातं. हे स्मशानभूमीतली झाडं मात्र टवटव टवटवीत आहेत, कारण नियमित पाण्याचं संगोपन या ठिकाणी केलं जातं. ही स्मशानभूमी आहे. शिंदफळ, तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्ह्यातून आपण हे चित्र पाहतो आहोत. स्मशानभूमीत आल्यावर माणसाला नकारात्मक विचार येऊ नये असा व्यापक हेतू ठेवून या ठिकाणी स्मशानभूमीच्या अवतीभोवती अशा प्रकारची बाग या ठिकाणी फुलवली आहे. जांभळीचं झाड आहे, बाजूला बोधी वृक्षाला या ठिकाणी सन्मानाचं स्थान देण्यात आलेलं आहे.
ही जांभळीची झाडं दिसत आहेत आणि सारी झाडं झुडपं अतिशय टवटवीत आहेत. इकडं पेरूची झाडं आहेत, बाजूला आवळ्याची झाडंसुद्धा, म्हणजे सगळे झाडं उपयोगी आहेत. हे चिक्कूचं झाड आहे, बाजूला लिंबाचं झाड आहे, इकडं आवळ्याची झाडं आणि आंब्याची झाडं आहेत. अशा प्रकारची ही डौलदार आणि टवटवीत असणारी ही स्मशानभूमीची क्षणचित्र आपण तुळजापूर तालुक्यातून पाहतो आहोत. समोरच हे आंब्याचं झाड सुद्धा या ठिकाणी रोपण करण्यात आलेले. काही आंबे लागले होते, मात्र काही घेऊन गेले असतील, कारण पाणी घालायला कुणी नसतं, मात्र झाड फळं तोडायला सगळीच असतात, अशी म्हण एक प्रचलित आहे. अशा प्रकारची ही आकर्षित असणारी, आकर्षित करणारी आपण ही पहा आंब्याचं झाड, ही स्मशानभूमी इतकी सुंदर, म्हणजे आपण वारंवार शब्द प्रयोग करत आहोत की नकारात्मक भावना थोडी थोडी येऊ नये, अशा प्रकारची गंभीर दखल या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि इथं सगळ्यात भारी छान ऊर्जादायक काय आहे, तर इथं ही फुलं पडलेली आहेत. हे चाफ्याचं झाडसुद्धा या ठिकाणी आहे, सतत चाफा बहरलेला असतो. ही स्मशानभूमी आहे काय असा प्रश्न साहजिकच पडू शकतोय, परंतु स्मशानभूमीच आहे, मात्र तिचा आवार किती सुंदर पद्धतीने सजवलेला आहे. सुंदर देखभाल या ठिकाणी चालू आहे. स्मशानभूमी आहे याच्यावर आपला भरोसा वाटत नाही, मात्र स्मशानभूमीच आहे. परंतु स्मशानभूमीच्या अवतीभोवती ऊर्जादायक वातावरण या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्हा तुळजापूर तालुक्यातली क्षणचित्र आपण आखुदेखाल पाहत आहोत. रम्य अशी ही स्मशानभूमी. मानवी जीवन क्षणभंगूर आहे. बोधी वृक्षाला पाहून आपल्याला विविध कल्पना येऊ शकतात. क्षणभंगूर मानवी जीवन आहे, अनित्य आहे सर्व, सर्व काही अनित्य आहे, नश्वर आहे.
याला काही प्रमाणात आंबे लागलेले असतील असं आपण मोहर आलेला पाहतो या ठिकाणी. काही ठिकाणी मोहर आलेला आहे, आतून पाहिलं तर आपण पहा. स्मशानभूमीत हा लटकलेला आंबा है ना, तोंडाला पाणी सुटेल असा प्रकारचा हा स्मशानभूमीतला बहरलेला आंबा. ज्या बागेचं आपण कोड कौतुक करत होतो त्या बागेचं संगोपन करणारं हे चौघजणं आहेत. समाजसेवा काहीचा पिंड असतो. समाजसेवेमुळंच माणसाला समाधान वाटतं, शांती वाटते. असे हे व्यक्तिमत्व आहेत. यांच्यामुळे ही बाग बहरलेली आहे. सतत झाडाझुडपाचं परीक्षण करणं, निरीक्षण करणं, त्याच्याकडं लक्ष देणं असं या चौघाची रोजची ड्युटी आहे. यांच्या दूरदृष्टीच्या प्रयत्नामुळं ही अशा प्रकारची बाग स्मशानभूमीत बहरलेली आहे. काही माणसं मोठ्या मनाची असतात, परोपकारासाठी सज्ज असतात. अशी ही शुद्ध बीजापोटी फळी रसाळ घुमटी चौघजणं भीमसैनिक आपल्याला दिसत आहेत. शिंदफळ ज्यांच्यामुळे ही बाग अतिशय बहारदार अशी झालेली आहे. नियमित पाणी देणं आणि घरच्या कटकटीतून समाजातून वेळ काढणं आणि बागेकडं लक्ष देऊन बाग जोपासणं. पाठीमागं दिसतोय आपण की छोटी छोटी ही जी झाडं दिसत आहेत ही झाडं आवळ्याची झाडं आहेत आणि बाजूला परत बोधी वृक्षाला विशेष असं स्थान देण्यात आलं आहे. आकर्षित करणारी ही शिंदफळची स्मशानभूमीतली बाग. बाग आपण पाहिली शिंदफळची, तुळजापूर तालुक्यातून, धाराशिव जिल्ह्यातून. Maharashtra Police News चोवीससाठी मी राम बीडकर.